निळवंडे धरणातून आज सायंकाळी 6 वाजता 30,775 क्युसेक वेगानं पाण्याचा मोठा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळं प्रवरा नदीला मोठा पूर आला आहे. अकोले शहरातील देवठाण रोडवरील मोठ्या पुलाला पाणी लागले. नागरिकांनी पाणी बघण्यासाठी पुलावर मोठी गर्दी केली आहे. पाण्याची आवक पाहता काही तासामध्येच मोठा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हा पूल पाण्याखाली गेल्यास प्रवरा परिसरातील अनेक गावांचा अकोले शहराशी संपर्क तुटणार आहे. त्यामुळं नागरिकांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे. तसेच प्रवरा नदीला आलेल्या पुरात नदीकाठच्या शेतीत तसेच अनेक शिवारांमध्ये पाणी शिरलं असून मोठं नुकसान झालं आहे. तर अकोले शहरातील कल्पतरू नर्सरी परिसरातही पुराचं पाणी आल्यानं रोपांचं मोठं नुकसान झालंय. भंडारदरा आणि निळवंडे धरण परिसरात पावसाचा जोर कायम असून निळवंडे धरणातून रात्रीतून विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा. पुलावरून आवश्यकता नसताना कोणीही प्रवास करू नका, असं आवाहन MH Marathi करत आहे.